अनोखी प्रेमकथा चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. शुभम दादाच्या घरी पोहोचला. संध्याकाळ उलटली होती. दार उघडताच समोर आली ती वहिनी. पांढरा टॉवेल अंगाभोवती अडकवलेला, खले केस, गळ्याजवळून ओघळणारे थेंब आणि छातीवर हलकंसा उठलेला श्वास. शुभम काही क्षण स्तब्ध. ए, ओळखलंस का की विसरलास? तिने हसत विचारलं. तिच्या हसण्यात मोकळेपणा होता, पण डोळ्यांत काहीतरी वेगळं, एक जाणता, जागरूक मादक भाव. शुभमचं लक्ष नकळत तिच्या छातीवरून पोटाकडे, मग मांड्यांकडे गेलं. टॉवेल हलकासा होता, अगदी थोडकासा, आणि त्यामागे तिचा वळणदार देह झाकायच्या नादात जास्तच उघड पडत होता. चला, तू दमलास असशील. पूर्णविराम पूर्णविराम पूर्णविराम. मी सुद्धा. ती वळून आत गेली आणि तिचा ओलसर नितंब हलक्यात डुलला. त्या हालचालीत लहगक आमंत्रण होतं. संयोग चिन्ह संयोग चिन्ह संयोग चिन्ह. रात्री उशिरा शुभम झोपायच्या तयारीत असताना बाथरूमचं दार हळू आवाज करत बंद झालं. पाण्याचा आवाज सुरू झाला आणि काही क्षणांत दरवाजातून वाफ बाहेर यायला लागली. पारदर्शक दरवाजा. आत दिसत होतं वहिनी, पूर्ण नग्न, शॉवर खाली उभी, ओल्या केसांनी झाकलेलं अर्ध खांद्यापर्यंतचं पाठीचं सौंदर्य आणि त्याखाली वाकलेल्या कमरेवरून ओघळणारं पाणी. ती दोन्ही हातांनी छाती मसलत होती, हळूहळू, सोज्वळपणे नाही, जाणीवपूर्वक. शुभमच्या मनात जाळ, त्याचं श्वास थरथरत होतं. ती वळली, डोळे मिटलेले, ओठ किंचित उघडे आणि मग अचानक तिची नजर थेट दरवाजाकडे. शुभम, आहेस ना? तो चाट. तिने दार हळूच उघडलं. त्याच्याकडे पाहून ती हसली आणि म्हणाली, मदत करशील का? पाठीवर साबण लावायचा आहे. तो पुढे गेला, हातांनी तिला स्पर्श केला, मऊ, गरम आणि ओलसर त्वचेवरून. तिचा श्वास खोल गेला. शरीर एकमेकांत विरघळत होतं. त्याच्या हातांनी तिचा पाठीवरून ओघळणारा साबण चोळला आणि तिने हलक्याने मान मागे झुकवून कानाजवळ कुजबुजलं, खूप वेळ झाला रे, वाट पाहत होते. शुभमचा हात वहिनीच्या पाठीवरून तिच्या मांड्यांवर फिरत होता. ओलसर त्वचेवरून तो जसा सरकत होता, तशी तिच्या ओठांवर थरथर निर्माण होत होती. माझ्या पाठीवरून थोडं खाली, ती कुजबुजली. त्याच्या हातांनी तिला झुरळून टाकलं होतं. शुभम आता तिच्या अगदी जवळ आला होता. त्याच्या छातीचा उष्णपणा तिच्या ओल्या पाठीला भिडला. त्यांच्या श्वासांची लय जुळली आणि क्षणभरातच त्यांचे ओठ एकमेकांवर. त्या चुंबनात हळवेपणा नव्हता, तो होता ज्वलंत, गरम, आतून पेटून उठणारा. कावेरीने स्वतःचा हात मागे नेत शुभमचा पायजमा ओढून खाली केला. आज तू थांबवशील की मी? तिच्या नजरेत आता कोणतीच मर्यादा नव्हती. शुभमने तिला कमरेवरून घट धरून स्वतःकडे ओढलं. तिचं पूर्ण अंग त्याच्याशी टेकलं, छाती तिच्या छातीला आणि खाली त्या उष्ण स्पर्शांनी दोघंही हलके हलके श्वास फेकू लागले. कहे, शश, आज वहिनी नाही मी, फक्त एक औरत, ती म्हणाली आणि शॉवरखाली दोघं श्लेतन, गरम शरीर आणि थरथरत्या इच्छा घेऊन एकरूप झाले. त्याने तिला हलक्याच उचललं. तिच्या मांड्या त्याच्या कमरेभोवती. शॉवरखाली उभं राहून दोघं एकमेकात विरघळू लागले. तिचे नख त्याच्या पाठीवरून खोलच चिरत होते. त्याचे ओठ तिच्या मानेवर, उघड्या छातीवर फिरत होते. शरीर आणि मन पूर्णतः तृप्त होईपर्यंत ते थांबले नाहीत. संयोग चिन्ह संयोग चिन्ह संयोग चिन्ह. पहाटे कया त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपली होती. पांढऱ्या चादरीखाली तिचं अर्ध उघडं शरीर शुभमच्या उबदार स्पर्शात शांत झोपलं होतं. शुभम तिला कुरवाळत होता, पण मनात कुठेतरी हलकीशी घालमेल. पण तो विचार तिच्या उघड्या मांडीवरून फिरणाऱ्या हातात विरघळून गेला. माझी नजर आधीच तुझ्यावर होती, शुभम, ती डोळे न उघडता कुजबुजली. पण आजपासून माझं शरीरसुद्धा फक्त तुझं आहे. जर तुम्हाला अशीच उत्कट आणि वेगळी प्रेमकथा आवडत असेल तर माझ्या अनोखी प्रेमकथा या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तुमच्या मनाला भिडणाऱ्या कथा, प्रेमाच्या वेगवेगळ्या रंगांवर आधारित खास सिरीज नियमित येतात. सबस्क्राईब करा आणि प्रेमाच्या अनोख्या प्रवासाचा भाग बना.